महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना आणि ध्रुपद एंटरटेनमेंट आयोजित साहित्य वलय पुरस्कार सोहळ्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभरातून तीनशे पुस्तकं आमच्यापर्यंत आलेली आहेत. अतिशय दर्जेदार साहित्य आमच्यापर्यंत येऊन पोहोचलेलं आहे आणि महाराष्ट्रातील विविध गावातून, शहरातून, पुणे, सातारा, नाशिक, कोल्हापूर, रायगड, धुळे, अमळनेर, जळगाव, दापोली सगळीकडून हे साहित्य आमच्यापर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. मी सर्व लेखक, कवी, साहित्यिक या सर्वांचे मनापासून आभार मानते. हे दर्जेदार साहित्य आमच्यापर्यंत आलेलं आहे. आता ही सर्व पुस्तकं परीक्षकांपर्यंत पोहोचून निकालाची प्रक्रिया सुरू होते. ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात निकाल तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. तर ध्रुपद एंटरटेनमेंटला इंस्टाग्रामवरती फॉलो करा आणि भेटूया लवकरच साहित्य वलय पुरस्कार सोहळ्यात.